हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Decades. Decades हा डेकेडचा प्लुरल फॉर्म आहे. डेकेड्सच्या मराठीत अर्थ दशक, दहा वर्षाचा काळ किंवा दशके होत आहे. डेकेड्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her acting career spanned almost six decades. दुसरा वाक्य आहे, The collection has been in storage for decades. तिसरा वाक्य आहे, The temple was recently restored after decades of disuse. चौथा वाक्य आहे, The country has been afflicted by political corruption for decades.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.